मोर कसा नाचतो बघा मित्रांनो. बघितलं हा मोर नाचताना. खूप श्रावणात अशी मोरांची कलाकृती बघायला मिळते मित्रांनो. बघा, मादी बोलवायसाठी त्या मोरांना डान्स मारला, पिसं पांघरले आता. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आमच्या गावाच्या जवळच एक नवीन गावठाणं येऊन बसलेलं आहे मुसुवाच्या माळाला. त्या गावठाणाचं नाव आहे बोरगेवाडी. या गावठाणाला गेलेली जमीन तुम्ही हे माझ्या पाठीमागं बघू शकता. ही बबन अण्णाची जमीन आहे. आणि इकडं जे खालच्या साईडला बघू शकता, बॅक साईडला इकडं जी बरेच रानं त्यांची पेरायचे राहिलेले आहेत. का तर पावसानं एवढा प्रचंड असा पाऊस पडलेला आहे मे महिन्यात की पावसाला भाराभरच नव्हती. सारखा पाऊस कंटिन्यू चालू. आणि त्या पावसाच्या याच्यातच माझी एक शेळी बिबट्यानं धरली डोंगराला. माझी कर्डील नावाची शेळी मोठी, सगळ्यात मोठी शेळी होती, ती बिबट्यानं धरल्यामुळं मी आता लहान लहान लेकरं सोडली ते, त्यामुळं ते लेकरं वाढायसाठी मी बागायत रानात शेळ्या घेऊन येतो चारायला. का तर मग शेळ्या त्या लेकरांची वाढ कशी व्हायची? ह्या लेकरांची वाढ होण्यासाठी मी सध्या चालू आता बागायत रानात शेळ्या घेऊन येतोय. आता अजून बागायत रानात आणायला कमीत कमी ते 1.5 ते 2 महिने अवकाश आहे आणायला शेळ्या, तरी पण मी आपला घेऊन येतो. आता वाईस खडवं पडायला लागलेलं आहे. शेळ्यानं जे डोंगराला पाला मिळतो तोच बागायत रानात पण असतो, थोडंसं गवत खातात. शेळ्यांच्यावर फक्त लक्ष ठेवायला लागतं. इकडेही जनावरांची खूप मोठी भीती आहे. तरी सुद्धा मी रिस्क घेऊन शेळ्या घेऊन येतो बागायत रानात. बघा, जे आपल्या नशिबात असेल ते आपलं कोणी घेऊन जाणार नाही, असा माझं तत्व आहे. का तर तरी सगळं मी डेअरिंग करून शेळ्या घेऊन येतो बागायत रानात चारायला, का तर माझ्या नशिबातलं कोणी घेऊन जाणार नाही. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे बरीच लोक वावरं पडून आहेत. आणि तुम्हाला आता अशी पडलेली रानं दाखवू शकतो मी. बोरगेवाडी या गावाला हे विरासतमध्ये मिळालेलं रान तुम्ही माझ्या पाठीमागं हा बघू शकता. या साईडला जे दिसतंय, या साईडला ते पडलेलं रान आहे. अजून त्यांनी पेरणी झाली नाही त्या रानाची. त्याच्या बाजूचं रान पेरले पण त्याच्या ते पेरलं नाही, का तर पडून आहे. काही का पावसामुळं काही करता आलं नाही त्या वावरामध्ये, शेतामध्ये. हे बाजू जरा शेत पेरले आणि त्याच्या बाजूचं पडून आहे. आणि त्याच्या खालच्या साईडला भुईमुग केलेला तुम्ही मित्रांनो बघू शकता. अशीच रानं अवकाळी पावसामुळे बरीच पडून राहिल्यामुळे मित्रांनो त्यात काही करता आलं नाही.
आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं असं नुकसान झालेलं आहे. माझं स्वतःचं रान पडून आहे. मी त्या रानात जाऊन मिरा 71 आणि 2,4-D फवारलेलं आहे. का तर पावसानं सुरुवात केल्यामुळे पेरलंच नाही आणि पेरलेलं ते उगवलंच नाही. पाऊस इतका पडला की त्याला उगवायला चान्स नाही मिळाला. आणि तुम्ही आता बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या गावचे बबन पाटील, सांगोड गावचे बबन पाटील यांचा हा एवढा मोठा हिस्सा पेरायचाच राहून गेलेला आहे. आणि आज चांगलं खडवं पडलेलं आहे. आभाळ कुठं कुठं तरी आहे, वरती आभाळाची दाटी आहे. या साईडला पूर्णपणे निरभ्र निरभ्र आभाळ झालेला आहे. इकडं आभाळच नाही आणि दिवस थोडा थोडा दिसतोय. शेळ्या आता मी एक 4 ते 5 दिवस झालं बागायत रानात चारा आणतोय. तर बागायत रानात अशी कंडिशन बघायला भेटते मित्रांनो की काही वावरं माणसांची अजून पेरलीच नाहीत. पावसानं एवढ्या मे महिन्यात सुरुवात केल्यामुळं बरेच लोकांची शेती पेरायच्या राहिलेल्या आहेत आणि कितीतरी लोक बिना शेती पेरलेली आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता आमच्या सांगोड गावचे बबन पाटील, आमचे अण्णा, लाडके अण्णा आमचे, आमच्या लाडक्या अण्णांचं हे शेत आहे जे नारोमाळ्यातलं, तसंच पेरायचं राहिलेलं आहे. त्याच रीत्यानं खालती बरेच वावरं पेरायचे राहिले. ज्या बोरगेवाडींना जी शेतं गेलेली आहेत, बोरगेवाडी गावांना नवीन वसाहत आलेल्या आहे, त्या वसाहतीला जी शेती गेलेली आहे. हा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनल असेल तर त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.